श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या दुसऱ्या दिवशीची यात्रा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या होम व भागणूक मिरवणुकीप्रसंगी बैलगाडीच्या रथात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व महात्मा बसवेश्वर महाराज यांची प्रतिमा ठेवून मिरवणूक निघालेली होती त्या मिरवणुकीमध्ये अज्ञात समाजकंटकाने महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला पेपर लावून झाकून ठेवले जशी मिरवणूक पुढे पुढे जात होती त्या दरम्यान बसवेश्वरांची प्रतिमा मिरवणुकीमधून काढून टाकण्यात आली या प्रकरणी मंदिर कमिटीकडे विचारणा केली असता याबाबत आम्हाला कोणतीच माहिती नाही असे सांगण्यात आले असे निवेदन राष्ट्रीय लिंगायत महासंघ भारत संघटनेकडून जिल्हा प्रशासनाला देण्यात आले आहे उपरोक्त घटनेमुळे लिंगायत समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे तरी असे कृत्य करणाऱ्या सर्व संबंधितांची पोलीस विभाग सखोल चौकशी करेल व संबंधितांविरोधात कडक कारवाई करण्यात येईल तरी जिल्ह्यात कायदा व वस सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सर्वांनी शांतता पाळावी असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले सोलापूर जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा असून जिल्ह्यात आजपर्यंत सर्व सण उत्सव समारंभ मिरवणुका अत्यंत शांततामय वातावरणात पार पडत असतात यापुढे असे शांततामय वातावरण राहावे असे आवाहन सर्व समाजातील नागरिकांना करत असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले राष्ट्रीय लिंगायत महामंचाकडून सर्व लिंगायत समाजाला शांतता व सोलापुरात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार कुमार हत्तुरे यांनी केले राष्ट्रीय लिंगायत महामंचाच्या वतीनं एकोणीस तारखेला जो महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमा विटंबना प्रकार सोलापूर बंदची हाक देण्यात आली होती परंतु आज मान राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार प्रमुख मनीष काळजी यांनी आज आम्हाला शिंदेसाहेबांशी बोलणं करून दिलं व तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मी निर्देश करतो की याबाबत जी काही घटना झाली याची सखोल चौकशी करण्याचे मी आदेश देतो म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर आज आम्हाला सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रे नगर गृहनिर्माण संस्था यांच्या ऑफिसमध्ये बोलवलं होतं आणि आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला कारवाईचे आदेश दिले व याची पूर्ण लक्ष माझा यावर राहणार आहे आणि आपण बंद मागे घ्यावे अशी आम्हाला विनंती केली असता आम्ही या ठिकाणी आज सांगत आहोत की आजचा हा बंद आम्ही मागे घेतलेला आहे या उपर जर भविष्यात जर कारवाई नाही झाले तर निश्चितच येत्या काळात सर्व लिंगायत समाज एकत्रित येऊन त्याच्यावर विचार विनिमय करून पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे परंतु आज माननीय मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या विनंतीमुळे आज आम्ही हा सोलापूर बंद मागे घेत आहोत आणि सोलापुरातील कायदा व सुव्यवस्था व शांतता राखण्याचे सर्वच लिंगायत समाजांना मी आज, आज आवाहन करत आहे आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनल ला करा